माझा नमस्कार. माझे नाव जानवी दीपक चौधरी. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आहे. माझ्या टीचरांचे नाव Pushpa Rajput Mam. मी सावित्री बोलते. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचे भाषण व्यक्त करत आहे. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. सावित्रीबाई त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील हे होते. त्यांचा विवाह अवघ्या 9व्या वर्षी झाला. लग्नानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले इसवी सन 1948मध्ये पुण्यात बुधवार पेठेत पहिली मुलींची शाळा काढली. तरी त्या डगमगल्या नाहीत. मुलींच्या शिक्षणात त्यांनी क्रांती घडवून आणली. ज्योतिरावांच्या अनेक कार्यात या माऊलीने मोलाचे सहकार्य केले. किती भोगले किती सोसले तरी तिने शिकवले, किती भोगले किती सोसले तरी तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या सर्व लेकींनी गिरवले, स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या सर्व लेकींनी गिरवले. त्या दलित हक्कासाठी काम करत. शिक्षणामध्ये माध्यमातून समाजात समानता आणण्याचा त्यांचा प्रयत्न होता. सावित्रीबाईंनी विवाह पुनर्विवाहाला प्रोत्साहन दिले. त्यांनी बालविवाह जातीय भेदभावाविरोधात आवाज उठवला. पहिली उघडली मुलींची शाळा, पहिली उघडली मुलींची शाळा, तिने जागृत केला समाज सगळा, तिने जागृत केला समाज सगळा. दीनदीनांची झाली ती माऊली, साऱ्या भारतामध्ये कीर्ती तिनेच गाजवली, तिनेच गाजवली. 10 मार्च 1897 साली प्लेग रुग्णांची सेवा करताना त्यांचे निधन झाले. या भारतीय चळवळीतील एक प्रमुख व्यक्तिमत्व होत्या. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्याची आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्याची आरती. नमन माझे सावित्रीस आज आहे त्यांची जयंती, नमन माझे सावित्रीस आज आहे त्यांची जयंती. अशा माऊलीस माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.